नमस्कार फ्रेंड्स, आज आपण एक आमच्या राजकुमारचा वाढदिवस साजरा करायचा आहे आणि त्यासाठी आम्ही एक जादूचा हा एक ड्रॉइंग आणलेला आहे. ड्रॉइंगचा केक आहे आणि याच्यावर आपण जादू करून आपण पहिल्यांदा ब्लॅक अँड व्हाईटचा कलर करणार आहोत. कलर केल्यानंतर एक ओरिजिनल केक करून आमच्या राजकुमारचा वाढदिवस साजरा करणार आहोत. तर आपण आता सुरू करूया. आमचे राजकुमार बसलेले आहेत. तर आता थोड्याच वेळात हा ब्लॅक अँड व्हाईट आहे, दोन्ही बाजूनी बघा, असं काही नाही माझ्या हातामध्ये. तर आता सुरू होणार. तर आता याचा ब्लॅक अँड व्हाईट आहे, याचा आता आपण थोडा थोडा कलर होतोय बघा. आणि या अशा पद्धतीनं हा कलर, आता हा बॉक्स टाकून देऊया. तर हा झालेला आहे कलर. या कलरचा आता आपण थोडीशी जादू करूया. गेली गेली छू, बोला मुले, गेली गेली छू.
गिली गिली छू.
आता तर याचा आता वाढदिवस करणार. गेली गेली छू, 1 2 3, गेली गेली छू, राजकुमारचा वाढदिवस. Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Rajkumar.
तर आता राजकुमारा, तर आता आपल्या राजकुमारचा वाढदिवस साजरा झालेला आहे. तर आपण त्यांना एक आता फुलाचा गुलदस्ता पण देऊया आणि त्यांचं एक स्वागत करूया. तर हे पहा, आता याच्यावर केलं तरी काही होत नाही, पण आता या राजकुमारकडे एवढी शक्ती आहे की त्यांनी बघा आता त्यांच्या याच्यावर केलं. Happy birthday to you, happy birthday to you Kumar.
To you. Happy birthday to you Rajkumar.
तर हे आहे, हे केलेलं आहे मी. त्याचबरोबर आणखी एक आता फुलांचा हे करूया, गुलदस्ता देऊया. तू ये इकडे. आता ही आमची राजकुमारची बहीण आता याला एक जादू करणार आहे. हे आता याच्यामध्ये काही नाहीये, हे याच्यामध्ये टाकून दे. हे टाकलं बघा काय होणार. आता हे खेच आणि दादाला दे. Happy birthday to you, अरे day to you, birthday to Rajkumar.
Birthday to you Rajkumar.
हा, तुम्ही बसा. तर आता राजकुमार तुम्ही इकडे या, इथे या. हे दोन पेपर तुमच्याकडे घ्या, दोन्ही हातामध्ये एक एक पकडा आणि हा माझ्याकडे पण असं दोन दोन आहे. आता बघा, हे असं करा. तर आता थोड्या वेळात आता जादू बघा आमच्या राजकुमार. राजकुमार, तुम्ही दोन्ही पेपर असं फाडायचे आहेत.
फाडायचे आहेत. राजकुमारने पेपर फाडलेले आहेत आणि हे सुद्धा पेपर फाडले. इकडे द्या राजकुमार, तुम्ही बसा. तर आता या कागदापासून आपण एक जादू करूया. गिली गिली छू बोला मुलीनो, गिली गिली छू. तर आपण एक राजकुमारला एक टोपी सुंदरशी या कागदा ह्याच्यातून बनवूया. गिली गिली छू. तर या आमच्या राजकुमारला एक सुंदरशी टोपी बनवलेली आहे. Happy birthday to you.